आज समाजासाठी एक अत्यंत दुःखद आणि अपूर्णीय अशी घटना घडली आहे.
खरं तर अंकुशरावने त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांना मी या ठिकाणी आमचे
समाजभूषण एकनाथ शिवराम कानडे उर्फ ए. शि.
किशोर जेजूरकर यांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
कानडे गुरुजी हे अनंतात विलीन झाले आहेत. सोमवार दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी दीर्घ आजाराने त्यांचे दुःखद निधन झाले.
आमचे बंधू ऋषी कानडे गुरुजींना शेवटचा निरोप देण्यासाठी या टोटल कानडे कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्या दुःखातून सावरण्याचं बळ परमेश्वराने त्यांना द्यावं.
कानडे गुरुजी हे केवळ एक व्यक्तिमत्व नव्हते, ते एक चळवळ होते, ते एक विचार होते आणि समाजासाठी एक जागती मशाल होते.
बळीराजे पतसंस्थेचे माजी चेअरमन श्रीयुत प्रमोदजी कानडे तसेच कोलार खुर्द ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच तसेच सुविद्य पत्नी लक्ष्मीताई कानडे यांचे सासरे एकनाथ गुरुजी कानडे गुरुजी यांना आपण अखेरचा निरोप देण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत.
ते करारी होते. हार त्यांनी कधी मानली नाही. संघर्ष हा त्यांच्या जीवनाचा खरा अर्थ होता. अडचणींशी झुंज देत अन्यायाविरुद्ध उभं राहत समाजाच्या हितासाठी त्यांनी अखंड लढा दिला.
शिक्षण क्षेत्रामध्ये गुरुजींनी किती महत्त्वाचं काम केलेलं आहे, किती कार्यकर्ते घडवले हे आपण सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या बोलण्यामधून आपल्याला त्याची प्रचिती आलेली आहे.
सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांची महत्त्वाची कामगिरी आहे.
या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी परमेश्वर यांच्या पाठीशी उभा राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
त्यांच्या विचाराने समाजाला दिशा मिळाली. त्यांच्या कृतीमुळे समाजात जागृती निर्माण झाली.
तसेच माझा स्वतःचा ताजने परिवार, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन जिल्ह्याचे सचिव, माझ्याबरोबर आले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष युवराज पाटील आणि सर्व जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला ग्रामपंचायत अधिकारी संवर्ग या सर्वांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली.
अनेक पिढ्यांनी त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही घेतलं. आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार, त्यांचे कार्य आणि त्यांचा संघर्ष कधीही मरणार नाही.
खरं तर अंकुशरावने त्यांना श्रद्धांजली वाहिली.
त्यांच्या कुटुंबियांप्रती आणि समस्त आप्तस्वकीयांप्रती आम्ही मनपूर्वक संवेदना व्यक्त करतो.
मला यायला थोडासा उशीर झाला.
ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना.
योगायोगाने कोलार बुद्रुक हे श्रीरामपूर मतदारसंघामध्ये
आमच्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आणि मला इथल्या लोकांनी खरं तर त्यांची सेवा करण्याची एक संधी दिली. त्या निमित्तानं गुरुजींच्याकडे सातत्यानं घरातला एक थोरला भाऊ म्हणून नेहमीच येणं जाणं वाढलं. त्या काळामध्ये त्यांनी आपल्या मनमिळावू स्वभावानं एवढ्या मोठ्या प्रमाणावर माणसं जोडली आहे, त्याचा एक सतत अनुभव घेत आहे. त्यांच्याकडे सतत येणाऱ्या लोकांसाठीचा पाहुणचार असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना जोडण्याचं काम असेल आणि या सर्वांच्या पाठीमागे काहीतरी चांगलं करता आलं पाहिजे त्याच्यासाठी त्या नव्या नव्या योजना असतील. मला वाटतं गुरुजी त्याचं एक अत्यंत मूर्तिमंत उदाहरण होतं. या निमित्तानं आमच्या कुटुंबाची ही सावली आज हरवली. मी त्यांच्या स्मृती आम्ही काय जपूच, परंतु या निमित्तानं एक अत्यंत भक्कम आधार गेल्याची भावना माझ्या मनामध्ये आहे. मी पुन्हा एक वार त्यांना अंतःकरणपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.